mofat pithachi girni yojana ही योजना मुळात आहे का, यातून खरंच लाभ दिला जातो का, यासाठी अर्ज कसा केला जातो, याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करतो. नमस्कार मित्रांनो, एमटेक ॲडमिन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर चला, ज्या काय आपल्या माध्यमातून आम्हाला प्रश्न विचारले जात होते की सर मोफत गिरणी mofat pithachi girni yojana याबद्दल माहिती द्या. मुळात हा व्हिडिओ बनवायचा नव्हताच, कारण यामध्ये ही योजना राज्य शासन किंवा केंद्र शासन राबवत नाहीये, त्यामुळे आपल्याला माहिती तरी काय द्यावी. जर यूट्यूबवर तुम्ही पाहिलं तर प्रत्येकजण तुम्हाला सांगतोय येथे अर्ज करा, तेथे अर्ज करा, या ठिकाणी अर्ज द्या, या ठिकाणी असे यासाठी लागणारे कागदपत्र, सर्व माहिती सर्व तुम्ही पाहून झालात. परंतु मुळात ही योजना कशी राबवली जाते, कोणामार्फत राबवली जाते आणि कोणकोणत्या ठिकाणी या योजनेचा लाभ दिला जातो हेच आपल्याला माहीत नाही. आता जर का राज्य शासन किंवा केंद्र शासन एखादी योजना राबवत असेल तर त्याचा जी आर असेल किंवा जाहीर प्रकटन असेल, जी आरच्या माध्यमातूनच शासन त्या योजनेची घोषणा करतं किंवा अंमलबजावणी करतं आणि अर्ज मागवतं. आणि सध्याच्या कंडिशनला तरी, आजच्या काळात तरी शासनाकडून अशा योजना ज्या आहेत वैयक्तिक लाभाच्या, त्या योजनेसाठी शासनाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज घ्यावे लागतात. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं की डायरेक्ट गुगल फॉर्म दिलेला आहे आणि त्या गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन भरायची माहिती दिलेली. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव भरा, आधार नंबर भरा, बँक पासबुक नंबर भरा, तुम्हाला शासनाकडून काय तर मोफत पिठाची गिरणी वाटप केली जाणार आहे. मूळ ही जी योजना आहे, जे का तुम्हाला दाखवलं जातं, जे का तुम्हाला सांगितलं जातं, जे का तुम्हाला प्रकटन दाखवलं जातं, मी तेही मान्य करतो. तुम्हाला एक नोटिफिकेशन, आता मागच्या वेळेस मला वाटतंय फेब्रुवारीच्या आसपास बुलढाणा जिल्हा परिषदनं याबद्दलचं जाहीर प्रकटन केलं होतं आणि अर्ज मागवले होते महिलांचे त्या जिल्ह्यासाठी. मग ज्या जिल्ह्यासाठी अर्ज मागवले त्या जिल्ह्याचं नाव मेन्शन करा ना त्या व्हिडिओमध्ये की याच जिल्ह्यातील महिलांसाठी ही योजना आहे. तसे काही व्हिडिओ आहेतही, मी तेही पाहिलेत की त्यामध्ये स्पेसिफिक बुलढाणा जिल्ह्यातील महिलांसाठीच योजना राबवली जाते या पद्धतीचा खुलासा केलेला आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी जिल्ह्याचं नाव तरी घेतलं जात नाही की सरसकट राज्यातील सर्व महिलांना, असं नाही आहे. ही जी योजना आहे, ही जी mofat pithachi girni yojana जी राबवली जाते, ही योजना मुळात केंद्र शासन किंवा राज्य शासनाची नाहीच आहे, हे लक्षात घ्या. यासाठी राज्यातील सर्व महिला अर्ज करू शकत नाहीत किंवा केंद्रात जे देशातील सर्व महिला त्या अर्ज करू शकत नाहीत. तुम्ही भले त्याचे जे क्रायटेरिया आहे, जे काय नियम व अटी आहे त्याचे जरी तुम्ही पात्रता जरी असाल तर तुम्ही त्या जिल्ह्यातील रहिवासी नाही आहेत, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला या योजनेत अर्ज करायचा असेल तर पहिलं तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू आहे का याची आधी खात्री करा.
तर प्रत्येक जिल्हा परिषदने या योजना राबवलेल्या नाही आहेत. काय असतं, जिल्हा परिषद स्वतः काही विकास कामासाठी स्वनिधीच्या मार्फत महिला विकासासाठी असेल किंवा बाल विभागासाठी असेल, बालकांसाठी असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, असा निधी खर्च करण्याचा म्हणजे त्यांना एक थोडं त्या ठिकाणी कसं असतं ते ठरवलेलं असतं. केंद्र शासन ज्यावेळेस बजेट तयार करतं त्यावेळेस महिलांसाठी किती निधी, तरुणांसाठी किती निधी, ज्येष्ठांसाठी किती निधी, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी काय, असे विविध सगळं त्या ठिकाणी क्रायटेरियामध्ये बसलेलं असतं. त्याच प्रमाणात जसं आपण बघतो आपल्या ग्रामपंचायतीचा ज्यावेळेस आपण आराखडा तयार करतो त्या आराखड्यामध्ये सुद्धा महिलांसाठी काहीतरी योजना देणं आवश्यक असतं, तसेच बालकांसाठी काहीतरी देणं आवश्यक असतं, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा देणं आवश्यक असतं आणि सर्वसामान्य सर्वांच्या उपयोगात येतील अशाही काही योजना त्या ठिकाणी राबवणं म्हणजे तसे उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा अधिकार दिलेला असतो. मग तेच असतं जिल्हा परिषदमध्ये सुद्धा. परंतु ज्या जिल्हा परिषदनं यासाठी अर्ज मागवलेले आहेत, जी जिल्हा परिषद यासाठी अर्ज घेत आहे त्या जिल्ह्यातील महिलांसाठी या ठिकाणी अर्ज करता येतील. प्रत्येक महिलेला या ठिकाणी अर्ज करता येणार नाही. आता सध्या तरी, सध्या म्हणजे मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवतोय आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये, माझ्या माहितीने तरी एकाही जिल्ह्यात किंवा जिल्हा परिषदमध्ये असे अर्ज सुरू नाहीत. मागचं बुलढाणा जिल्हा परिषदने याबाबतचे अर्ज मागवले होते, ते अर्जही सादर झाले असतील, त्याची निवड झाली असेल, त्या ठिकाणी वाटपही झालं असेल, मी मान्य, कारण त्यांनी तसं नोटिफिकेशन दिलं होतं, त्यानुसारच त्यांनी जाहिरात काढली, अर्ज घेतले आणि अर्ज केले. परंतु काय झालं, याचा थोडा गैरप्रचार झाला. या प्रचारातून म्हणजे काय झालं, ज्या महिला अदर डिस्ट्रिक्टमधील असतील त्या महिलांना सुद्धा त्या ठिकाणी अर्ज करावा, कारण पण तुमची चूक नाही आहे, त्या महिलांची चूक नाही आहे. कारण यामध्ये काय झालं त्या व्हिडिओमध्ये की हे जे दिलेली इन्फॉर्मेशन आहे, मी तुम्हाला एक मूळ विषय सांगतो, तुम्हाला एवढ्या गोष्टी सहज समजत नसतात, त्यामुळे थोडं बेसिक गोष्टीकडे सांगावं लागतं. कोणतीही योजना जर आली, त्या योजनेचा जर जी आर नसेल तर ती योजना केंद्र शासन किंवा राज्य शासनाची नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला एखाद्या वेबसाईटवर नेणं, तुम्हाला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन वाचून दाखवली जाते, तुम्ही एक बारकाईने गोष्टी लक्षात घ्या, या गोष्टीनं तुमच्या लक्षात येणार की हे नेमकं काय, खरं काय. त्यामुळे एवढं पेचित पडू नका. जर तुमच्या जिल्ह्यात योजना सुरू असेल, तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदमध्ये तशा पद्धतीची चौकशी करू शकता. आणि ही योजना फक्त जिल्हा परिषद मार्फतच राबवली जाते. जिल्हा परिषदला अधिकार असतो, तो जिल्हा परिषदलाही असतो, तो अधिकार पंचायत समितीला असतो आणि तोच अधिकार ग्रामपंचायतला सुद्धा असतो. परंतु त्यांच्या निधीच्या मॅनेजमेंटनुसार त्यांना जर दुसरा काही एखादा उपक्रम राबवू शकतात की डायरेक्ट प्रत्येक जिल्हा परिषद डायरेक्ट पिठाची गिरणीच नाही देऊ शकत तुम्हाला.
त्यांना आपापला आपापल्या जिल्ह्याची कंडिशन काय आहे, कोणत्या जिल्ह्यात कशाची आवश्यकता आहे यानुसार त्यांचं प्लॅनिंग असतं, त्या प्लॅनिंगनुसार ते अर्ज मागवले जातात आणि वाटप केलं जातं. तो निधी त्या महिलांचा निधी आहे, महिलांच्याच बाबतीत खर्च केला जातो हे मात्र निश्चित असतं. परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये पिठाची गिरणीच वाटप करणार अशातलं नसतं विषय, लक्षात घ्या. जर तुमच्या जिल्ह्यात सुरू असेल तर आधी चौकशी करा. आता मी तुम्हाला या ठिकाणी तर सांगू शकत नाही या जिल्ह्यात सुरू आहे, माझ्या जिल्ह्यात सुरू आहे, या या जिल्ह्यात सुरू नाही आहे, मी नाही सांगू शकत या. कारण जर राज्य शासनाचा अपडेट असतं तो पूर्ण राज्यासाठी सेम असतो, परंतु जे जिल्हा परिषदचं अपडेट आहे ते प्रत्येक जिल्ह्यावाईज बदलत चालणार आहे. त्यामुळं मी प्रत्येक जिल्ह्याबाबत मी तुम्हाला सांगू शकत नाही की या जिल्ह्यात चालू आहे किंवा नाही. जर तुम्हाला खात्री करायची असेल, विनाकारण हे हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच तुम्हाला मी मुळात सांगतो. हा व्हिडिओ का बनवतोय की प्रत्येक जागेहून मला जवळपास एक सत्तर ते ऐंशी व्हॉट्सअपवर मेसेज आले असतील, तर ते पिठाच्या गिरणी योजनेचं काय त्याबद्दल माहिती द्या ना. आता माझा एक उद्देश तुम्हाला सांगतो, मी मुळात मी पूर्ण शंभर टक्के खात्री असल्याशिवाय त्या गोष्टीवर मला व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देऊ वाटत नाही. कारण काही काही वेळेस तुम्ही जर बघितलं असेल तर माझ्याकडून थोडा व्हिडिओ लेट येतात, याचं येण्याचं कारणही तेच आहे. मी आधी कन्फर्मेशन घेतल्याशिवाय मला त्या गोष्टीचं तुमच्यापर्यंत माहिती देऊच वाटत नाही. कुणाचा दुसऱ्याचा व्हिडिओ बघून तुम्हाला माहिती देणं, मी त्या संबंधित अधिकारी असतील किंवा त्या संबंधित जे काय कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांशी शक्यतो संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या तोंडीत म्हणजे काय असतं, जरी शासनानं जी आर निर्गमित केला तरी त्याच्या काहीतरी ज्या काय गोष्टी आहेत त्यातून कशा राबवल्या जाणार हे ॲक्च्युअल ज्याला काम करायचं त्याला माहीत असतं. त्यामुळे त्या अधिकाऱ्यासोबत थोडा संपर्क करून त्यांच्याकडून माहिती घेऊन तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आता या व्हिडिओमध्ये एवढे काय तुम्हाला मोठ्या मोठा व्हिडिओ बनवण्या इतका काही विशेष नव्हता, परंतु तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी फक्त मी तुमच्या तुम्हाला जो त्रास होतोय, तुम्ही जे धावपळ करताय अर्जासाठी, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे लक्षात घ्या, जर आपल्या जिल्हा परिषदमध्ये अशा पद्धतीची योजना सुरू असेल तर बिनधास्त अर्ज करा. अर्ज जिल्हा परिषदचा अर्ज ऑफलाईन पद्धतीने केला जातो. जर तुमच्या जिल्हा परिषदने स्पेशल एखादं सॉफ्टवेअर किंवा स्पेशल एखादी वेबसाईट निर्माण केली असेल त्या ठिकाणी जर ते अर्ज मागत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. परंतु प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील महिला यासाठी अर्ज करू शकत नाही हे लक्षात घ्या. कारण केंद्र शासनाची किंवा राज्य शासनाची अशी कोणतीही योजना नाही ज्या योजनेच्या मार्फत तुम्हाला डायरेक्ट पिठाची गिरणी मोफत वाटप केली जाईल. लक्षात घ्या. बस माहिती समजली. ज्या जिल्ह्यात चालू असेल त्या महिला करू शकतात अर्ज, आता ज्या जिल्ह्यात अर्ज सुरू आहे त्याची लिस्ट किंवा कोणकोणते कागदपत्र लागणार त्या महिलांना अर्ज करण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येक जिल्ह्याची मी तुम्हाला या ठिकाणी नाही सांगू शकत. लिंक देण्याचा प्रयत्न करतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीची माहिती त्या ठिकाणाहून घेऊ शकता. तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत येणारं प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट तात्काळ मिळत राहील. तर चला, आता आपल्या लक्षात आलंच असेल नेमकी mofat pithachi girni yojana नेमकी आहे काय आणि कोणामार्फत राबवली जाते आणि यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा हे आपल्या लक्षात आलं असेल. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.